हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. तर आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता वाजले सकाळचे सात आणि आता मी उठले आणि आता पाणी तापत ठेवले आणि आंघोळ करून घेते पटकन. तर माझी आंघोळ झालेली आहे आणि छानपैकी आता तयार होते पावडर टिकली लावून. तर रोज पावडरच लावते, बाकी काही लावत नाही मी, आणि टिकली लावते बस. तर मी छानपैकी रेडी झाले आहे आता आणि आता चहा ठेवते. तर आम्ही रोज काळी चहाच पितो, त्यामध्ये अद्रक चेचून घालते जरासं, जरा मग काळ्या चहाला जरा छान चव येते अद्रक घातल्याने. तर जरासं अद्रक चेचून घातलंय आणि आता देवपूजा करून घेते. तर आम्ही रोज नॉर्मली देवपूजाच करतो, म्हणजे नॉर्मलच देवपूजा करतो. फक्त मंगळवारी आणि गुरुवारीच हार घालते देवाला, किंवा संकष्टी किंवा कुठला उपवास वगैरे असला तरच घालते. तर आज नॉर्मलच पूजा करून घेणार आहे. तर ब दिवा लावला आहे आणि अगरबत्ती लावते आणि तुळसला पाणी घात घातलं आहे बाहेर. आणि आता तुळसला पण अगरबत्ती लावते आणि साध्या आपल्या देवाला पण नॉर्मली अगरबत्ती लावून घेते. आणि तिथे काळोखच आहे, पडदा पण मी ओढून घेतला आणि दरवाजा पण बंदच आहे, कारण छोट्या मुलीला जर बाहेरचा थोडा जरी आवाज आला तरी पण ती लगेच उठते आणि ती उठली तर मला काहीच काम करू देत नाही. त्यामुळे ज्यांच्या घरी मुलं आहेत त्यांना तर माहीतच असेल, दोन मुलींना सांभाळून काम करणे म्हणजे खूप मुश्किलच आहे. तर खूप मोठंच काम आहे. तर आता कचरा काढून घेतला किचनमधला आणि किचन मोठा आहे पण सगळे सामान असले, कपाट, वॉशिंग मशीन, फ्रीज आहे त्या तिथे, त्यामुळे जागा जरा कमी पडते. तर पटकन कचरा काढून घेतला आणि ते चहा आपली तयार झाली आहे, छान उकळलेली आहे. तर चहा घेते. सकाळी उठल्या उठल्या पहिले मी रोजच चहा घेते, मला चहा घेतल्याशिवाय होतच नाही, जरा फ्रेशपणा वाटतो चहा घेतल्यानंतर. आणि ब्लॅक टीने तर मस्तच. पहिले आधी आम्ही दुधाचा चहा पित होतो, पण आता सागरला ॲसिडिटी होते आणि जरा जास्त काय खाल्लं तर बरं वाटतं, नाही तर दुधाच्या चहाने मग कसं वास पण वेगळा येतो. आता दुधाचा वास पण येतो आणि असं मळमळल्यासारखं होतं, त्यामुळे आम्ही काळी चहाच घेतो आता, छान अद्रक वगैरे टाकून. तर चहा झाली आहे माझी पिऊन आणि मी आंघोळीच्या जायच्या आधीच कपडे फुगत घातले होते पावडरमध्ये, तर आता ते पटकन धुवून घेते. नंतर मग जेवणाची तयारी करते, नाश्त्याची तयारी करते. तर पटापट कपडे धुवून घेते. तर आज जास्त कपडे नव्हते, शाहूच्या शाळेचे वगैरे नव्हते. आता दो मागे नवीन वर्षाला पण तिला सुट्टीच होती शाळेला, त्यामुळे जास्त कपडे नव्हते. तर पटापट धुवून घेते.
आणि आता जास्त ऊन पण नसतं थंडीचं, त्यामुळे सकाळी धुतल्याने पटकन कपडे वाळले पण जातात. आणि मशीन पण आहे, पण मी मशीनमध्ये धुत नाही, थोडेच कपडे असतात आणि मुलींचे कसे घाण असतात, मग मशीनमध्ये निघत पण नाही ते कपडे, त्यामुळे हाताने चांगलं चोळून धुतलेलं बरं, म्हणून हातानेच धुते रोज कपडे. फक्त गोधड्या किंवा चादरी किंवा बेडशीट्स वगैरे असल्या तर त्या मग मी धुवून घेते मशीनने. तर कपडे धुवून झाले आहेत माझे. आणि हे मी रात्री डोश्याचं पीठ मिक्सरने लावून घेतलेलं बारीक करून आणि हे मस्तपैकी आंबलेलं आहे. तर आम्ही जाणार आहोत संध्याकाळी बाहेर, त्यासाठी ते तयार केले. आणि आता कपडे सुकत घालून घेतलेत, कपडे पण पटकन सुकत घालून घेतले. तर हे बघा मस्तपैकी आंबलेलं आहेत पीठ. आणि आता हे मी एका पिशवीमध्ये भरून ठेवणार आहे आणि फ्रीजमध्ये ठेवणार आहे, जेणेकरून जास्त आंबू नये, नाही तर मग आंबट लागतील. तर हे बघा मी एका पिशवीमध्ये असं बांधून ठेवलं आहे, मग मला न्यायला पण बरं पडेल तिकडे. आम्ही जाणार आहोत बाहेर. तर थोडंसं बाहेर ठेवलं होतं उरलेलं, तर त्याचे मी डोसे बनवून देणार आहे सागरला, चहासोबत त्याला आवडतात, त्यासाठी चार पाच बनवून देईन. आणि छोट्या मुलीला पण आवडतात, मोठ्या मुलीला जर भाजी चटणी असली बटाट्याची तरच ती खाते, नाहीतर ती खाणार नाही, तिला ती चहा पण पित नाही आणि डोसे पण खाणार नाही. तर आता हे खूप घट्ट होतं, त्यामुळे त्याच्यात थोडंसं मीठ टाकलं आणि थोडंसं पाणी टाकलं. आणि हे बघा मी पटापट करून घेतले तीन चार. आणि सागर उठला होता तर त्याची आंघोळ वगैरे झाली होती, तर त्याला पण देते गरम गरम चहासोबत मस्त लागतात, चटणीपेक्षा छान गरम गरम चहासोबत खूप मस्त लागतात. आणि छोटी मुलगी पण उठलेली आहे, तिचा आवाज येतोय. तर जा-, जास्त नाही, चार पाचच बनवलेले. आणि छान मस्तपैकी सॉफ्ट आणि मस्त म्हणजे कुरकुरीत पण झाले आणि सॉफ्ट पण झाले. आणि मी त्या दिवशी बनवले होते ते सॉफ्ट झालेले एकदम. तर हे बघा छान असे कुरकुरीत झालेले. आणि ही मग चहा टाकली जराशी त्याला आणि आता त्याला नाश्त्याला देते. सकाळी सकाळी मस्त हेल्दी नाश्ता तयार आहे. आणि आता बाहेरचं पण अंथरूण वगैरे काढून कचरा काढून घेतला. तर मोठ्या मुलीची आंघोळ वगैरे, तिची शाळेचा वेळ होतो, तर ती पण उठली, तिने पण आंघोळ करून घेतला. आणि आता जेवणाची तयारी करते, तर चपात्याचं पीठ मळते. तर मी फु-, आता पहिले आम्ही तेलाच्या चपात्या बनवायची मी आत, पण आता सध्या फुलकेच बनवते. फुलके गरम गरम बरे वाटतात, गरम गरम मस्त एकदम जेवतानाच बनवते एकदम गरम गरम. तिच्यासाठी आता थोडेसे बनवून देईन आणि बाकीचे मी तसेच ठेवेन आणि मी नंतर बनवेन.
तर आपण काय करतो, पीठ मळताना असा एक फडका घ्यायचा, म्हणजे सगळ्यांनीच असा फडका घ्यायचा जेणेकरून आपलं किचन टॉप खराब होणार नाही, किचन कट्टा खराब होणार नाही आणि जास्त पीठ पण सांडलं जाणार नाही. तर तुम्ही बघू शकता. किंवा चपात्या बनवताना पण असंच एक मोठा फडका अंथरून ठेवायचा किंवा कागद पण अंथरून ठेवू शकता आणि त्याच्यावर पोळपाट ठेवून छानपैकी चपात्या बनवून घ्यायच्या, जेणेकरून आपलं भाकरी किंवा चपात्या बनवताना आपला किचन टॉप खराब होणार नाही. तर आता मी बनवणार आहे जवळा. खूप दिवसानंतर बनवते जवळा, नाही तर ओली मच्छीच खायचो रोज. तर आता जवळा बनवते, दोघींना पण आवडतो चपातीबरोबर, तर तिच्यासाठी आणि ती छोटीला आवडतो म्हणून मी बनवला आज, नाहीतर भुर्जीच बनवणार होते. तर जवळा सुका सुका जवळा बनवते, तर तो भाजून घेते आधी छानपैकी, जेणेकरून त्याला वास येणार नाही नंतर.
तर कुठली पण सुकी मच्छी बनवताना आधी भाजून घ्यायची, जेणेकरून त्याचा वास जाईल आणि ते हिवस लागणार नाही. त्यामुळे सगळी सुकी मच्छी बनवताना आधी भाजून घेतात छानपैकी. तर मी जवळा पण भाजून घेते आणि त्याचा वास एकदम एवढा सुटतो की सगळेच आजूबाजूच्या घरामध्ये पण पसरतो आणि सगळ्यांना कळतं की आता कोणाच्या तरी घरात जवळा बनतोय. तर सुक्या मच्छीचा वास खूपच येतो. आणि कांदे कापून घेतले आहेत दोन, तर सुक्या जवळ्यामध्ये कांदेच जास्त लागतात, तर दोन कांदे कापून घेतले आणि अर्धा टोमॅटो कापेन नंतर. जवळा भाजत आलेला आहे आपला. आणि झटपट अशी सुकी मच्छी घरात असली की कधी बनवायला एकदम बरी पडते. मच्छीच्या वाराला बुधवार, शुक्रवार आणि रविवार तर आमचं कंपल्सरी ठरलंच आहे. कधी संकष्टी वगैरे काय असलं तर आम्ही खात नाही, नाहीतर खातोच नेहमी. आणि आमच्या घरी जास्त करून आम्ही कोकणातलं असल्यामुळे आम्हाला जास्त मासे किंवा नॉनव्हेजच लागतं. सो आपला जवळा आता भाजून झाला आहे आणि आता मी एका दुसऱ्या ताटामध्ये काढून घेते आणि त्यामध्ये काय कचरा वगैरे असला तर तो वरचा वरचा घ्यायचा आहे आपल्याला आणि जरा असं पाकडून घ्यायचं आहे किंवा असं पाकडून घ्यायचा. मग पुढे जो पुढे पुढे येतो तो मोठा मोठा घ्यायचा आणि खालचा जो बारीक असतो भुसका तो फेकून द्यायचा. त्याच्यामध्ये बारीक दगड वगैरे असतात, कारण ते तिकडे सुकत घालताना वाळूवर घालतात ना, मग वाळू वगैरे असते त्यामध्ये बारीक. तर आता मी कांदा घातलाय, थोडंसं तेल टाकते आणि दोन कांदे कापलेले ते माझे का घालते. कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि कांदा परतून झाला आहे आणि त्यामध्ये आता मी दोन तीन कोकम टाकले आहेत आणि अर्धा टोमॅटो कापून टाकलाय. आणि आता घालणार आहे आपले मसाले, नॉर्मली मसाला, मीठ आणि हळद, बस एवढेच घालायचे आहे आणि झटपट आपला जवळा तयार रेडी खायला. आणि असं पण बनवू शकतो आपण, असं भाजून घ्यायचं आणि त्यामध्ये वल कांदा कच्चाच कापून टाकायचा आणि थोडासा मसाला आणि तेल घालायचं आणि ते मिक्स करून मस्त लागतं भाकरी किंवा चपाती बरोबर एकदम. पण भा जवळा चांगला भाजून घ्यायचा असतो. तर आता मीठ घालते
आणि जवळा घालून घेते. हे बघा असं करून घ्यायचं आणि वरचा वरचा मोठा मोठा घालायचा आणि खालचं घालायचं नाही, त्यामुळे वाळूमध्ये वाळू वगैरे असते. तर हे बघा खाली भरपूर अशी वाळू पण आहे आणि कचरा पण आहे, दगड असतात मोठे मोठे वाळूचे. तर आता छानपैकी मिक्स करून घेते आणि जरासं पाणी टाकून शिजत ठेवते. सो आधी मी ते कधी कधी असं कधी कधी बनवायच्या वेळेस वेगळ्या पद्धतीने पण पण ते पहिले भाजून घेते आणि ते पाण्यामध्ये भिजत घालते. तसं पण बनवून झटपट होतो आपला, मग जास्त पाणी घालायची गरज नाही. पण आता मी तसं नाही केलं आहे, सुक्काच घातला आहे, त्यामुळे थोडंसं पाणी जास्त घातलं आहे. आणि आता ते शिजू पाणी आटल्यानंतर मग ते लगेच तयार होतो, त्याला काय एवढं शिजायला वेळ लागत नाही, पटकन होतो. तोपर्यंत आपल्या चपात्यांची तयारी करून घेऊया. आणि आता मी हा फडका बघा कसा मोठा अंथरून घेणार आहे, जेणेकरून आपलं पीठ सांडणार नाही आणि आपल्या चपाती भाकरी छान पटकन होतील आणि आपला किचन कट्टा पण खराब होणार नाही. तर पटापट फुलके बनवून घेते. शाहूला शाहूची वेळ होते शाळेची, आता तिला कालपासून लावली आहे बस, रिक्षावाल्याने बंदच केलंय जायचं, तर त्यांनी पण बसच लावली, तर तिच्यासाठी पण बसच लावून घेतली. त्यामुळे बस जरा लवकर जाते म्हणून लवकर जावं लागेल आता पावणे बारा वाजता, नाही तर पहिले बारा वाजता जायचो. तर छानपैकी बघा मस्त फुलके आपले फुलून आणि खायला पण मस्त लागतात गरम गरम. आणि आमच्या माझ्या गावाकडे तर असेच बनवतात, त्यामुळे मी पण आता मिक्स करते, कोकण आणि विदर्भ मिक्स माझं असतं जेवणाचं. आणि फुलके कसे गरम गरम मस्त लागतात. तर पटापट बनवून झाले आहेत, सात आठ बनवले. शाहू दोन खाईल, बाबूने खाल्लं तर एखादं खाईल. आणि आता बघा तुम्ही माझं किचन खराब झालं आहे का, आता मी तो फडका उचलते बघा, खराब दिसतं म्हणजे पीठ सांडलेलं दिसतं का तुम्हाला की साफ दिसतं ते बघा ते. सो आता काय बनवणार आहे, भात रात्रीचा भरपूर उरलेला आहे, बघा कसं क्लीन एकदम क्लीन आहे. तर हा उपाय तुम्ही पण करा. आणि आता जास्त काही बनवणार नाही डाळ वगैरे, कारण की आम्हाला जायचं आहे दुपारी बाहेर. तर पटापट आवरून घेते आणि जास्त आहे भात, भात रात्रीचा तोच फोडणीत घालेन. आणि डाळ आहे जराशी, चटणी पण आहे खोबऱ्याची बनवलेली, त्याबरोबरच खाऊन आम्ही निघू, कारण दोन दिवस तिकडेच राहणार आहे, त्यामुळे आता बनवून पण काही अर्थ नाही उगाच वाया जायला. तर शाहूला गरम गरम खायला देते, तिचं खाऊन पण व्हायला हवं तोपर्यंत बापू पण उठले तर तिला पण देते, ती पण आत्ताच उठली आहे. शाहूची आंघोळ झाली आहे, बाबूची झाली नाही आहे, तर तिला पण घालते आंघोळ आणि तिला छान नवीन ड्रेस घालायचा आहे. तर चपात्या जरा थंड करत ठेवते आणि नंतरच भरून ठेवते, नाहीतर कसं त्याची वाफ होते आणि मग डब्यामध्ये पूर्ण पाणी होतं वाफेचं. त्यामुळे चपात्या भरताना अशा जरा थंड करून भरायच्या. ज्या टोपलीमध्ये आपण चपात्या ठेवतो त्याच टोपलीमध्ये अशा बाकडेला लावून ठेवायच्या आणि नंतर मग डब्यामध्ये थोड्याशा नॉर्मली थंड झाल्यानंतर भरायच्या, नाहीतर मग डब्यामध्ये पूर्ण पाणी होतं वाफेचं तयार. सो माझ्या चपात्या थंड झाल्या आहेत आणि आता मी ठेवून देते डब्यामध्ये. आणि थोडंसं पीठ ठेवलं आहे फ्रीजमध्ये, ते लागेल तर बनवेल नंतर. आणि आता हे दोन चार भांडी ब पडली होती चपाती आणि भाजीची, आणि मी चहा पियालेली तर ते पण घासून घेते. आणि हा कुकर या मी या कुकरमध्ये ठेवलं होतं ते इडलीचं इडली डोशाचं पीठ डोशाचं पीठ. तर काय होतं, तो एक टोप आहे ते छोटा आहे आणि नेहमी काय होतं टोप भरून नेहमी पीठ होतं आणि मग नंतर ते ओव्हरलोड होतं, मग ते खाली सांडतं. त्यामुळे मी म्हणलं या यावेळेस एक नवीन आयडिया करून बघते, कुकरमध्ये ठेवते, बघूया काय होतं. तर तर परफेक्ट एकदम झाकण पण लावायची गरज नाही, कुकरचं ऑलरेडी झाकणच असतं. तर मला ही आयडिया चांगली वाटली. तर आता यानंतर मी कधी पण करेन तर कुकरमध्येच करेन. आणि डाळीचा टोप कसा छोटा आहे त्यामुळे ते ओव्हरफ्लो होतं आणि खाली सांडतं मग. तर मागच्या वेळेस पण मी खाली ताट ठेवलं होतं मोठं, तरी पण ते कधी कधी जास्त ओव्हरफ्लो झाल्यानंतर खाली सांडतंच. तर नळाला पाणी खूप कमी यायला लागले, आमचं टाकी साफ करायची वेळ झाली आहे आता, दोन महिने झाले साफ नाही केली आहे. तर टाकीमध्ये घाण साचली की नळाला पाणी कमी येतं. आणि कसं आमच्याकडे पाणी कधी खराब येतं कधी चांगलं येतं, एक पहिल्या नंबरला खराब, दुसऱ्या नंबरला चांगलं, तिसऱ्या नंबरला चांगलं. त्यामुळे कधी कधी पहिला नंबर असला की खराब पाणी पण जातं. ते डायरेक्ट लावलं की समजत नाही पाणी खराब आहे की चांगलं आहे, आधी चांगलं असतं आणि नंतर खराब येतं, त्यामुळे समजत नाही. तर भांडी घासून झाली आता माझी. आता शाहूची तयारी करते शाळेची, तिच्या वेण्या वगैरे घालून घेते. आता त्यांच्या शाळेमध्ये दोन वेण्या कंपल्सरी केले, आधी ती एकच घालून जायची पण आता तिला कंपल्सरी केलं आहे दोन वेण्या. तर बाबूला पण आता थोडीसं एक चपाती दिली आणि एक जवळा. तर आता टी व्ही लावून दिला आहे, ती ग्रॅनी बघते, तिला ग्रॅनी आवडते तर ग्रॅनी बघत ती खाते आणि बोलते मम्मी भराव मम्मी भरव. तर तिला एक सा दाखवलं कसं खायचं स्वतःच्या हाताने, म्हणून ती आता चिअर्स करते आणि तिने स्वतःने खाल्लं म्हणून तिला खूप आनंद पण झाला. तर ती खाते तोपर्यंत मी शाहूची तयारी करते. आणि लहान मुलं म्हटल्यानंतर सगळ्या घरात पसारच असतो खेळण्यांचा, तरी मी ती खेळणी आता एका बाजूला वर ठेवून दिली आहेत, नाहीतर आता सकाळी उठल्या उठल्या तिने खेळण्यांचा पसारा काढला असता. आणि कसं तिला चपातीचं पीठ दिलं की ती आपली लाटत बसते आणि खेळत बसते, मग मला माझे पण कामं पटकन होतात. आणि ती पण आपली खेळत बसते घरातच, त्यामुळे टेन्शन नाही. तर शाहूचा आहे आज कबूलचा ड्रेस स्काउट गाईडचा, तर तिला तिने आज कबूलचा ड्रेस घातला आहे आणि आता तिचं तयारी करून देते. बॅग वगैरे भरली. तर केस केसांची खूप कसरत आहे तिला. तिचे केस एक ते एकदम स्ट्रेट आहेत, त्यामुळे ते डायरेक्ट आणि सिल्की पण आहे, त्यामुळे ते दोन वेण्यामध्ये बसतच नाही आणि सारखे खालून निघणार वरून निघणार सगळीकडून निघतात, त्यामुळे एक मोठं टेन्शन आहे ते. आणि शाळेमध्ये कंपल्सरी केले आहेत दोन वेण्या घालायच्या, तर मला पण एवढ्या जमत नाही, तरी पण घालून देते वाकड्या तिकड्या कशा तरी. आणि ह्या मुली पण असं जेव्हा बनवाय त्यांना, आता तिला पण टी व्ही बघायचा आहे, तर ती तिचा चेहरा बघा सारखी टी टी व्हीकडेच तोंड करते. तिला सांगते इकडे कर इकडे कर, तरी बघा तिचं काय चाललंय. तर बाबा आलेला आहे आणि आता त्याचं बडबडणं चालू आहे. तो घरी असल्यानंतर त्याचं बडबडणं चालूच असतं. आता तो आला तर गपचूप शांत बसली आहे, नाहीतर घाबरून, नाहीतर तिचं सारखं टी व्हीकडेच तोंड जायचं. आणि बाबूचा माझ्या मस्तपैकी नाश्ता चालू आहे. तर आता शाहूला सोडेन मी शाळेमध्ये तिथे बसपर्यंत, आणि नंतर मग तिला तिथूनच घेऊन आम्ही जाऊ बाहेर जायचं आहे ते. आता फक्त बापूला आंघोळ घालायची राहिली आणि लादी पुसायची राहिली आहे. आधी मोकळेच खेळ केस सोडून जायची शाळेमध्ये आणि हेअरबेल्ट लावायची, पण टीचरने सांगितलं तू दोन वेण्या घालून येत जा, तर एक बो पण नको, दोन बोच कंपल्सरी केलेत. तर बघा ते जर परत चालू झाले टी व्हीकडे बघणे, आणि तरी तिच्या आज मैत्रिणी आल्या नाही आहेत. तर अशा प्रकारे ज्यांच्या घरी मुली आहेत किंवा मुलं आहेत छोटी, त्यांच्या घरी सगळ्यांच्या घरी असंच रुटीन असतं सर्वांचं, सर्व लेडीजचं. आणि दिवसभर तोंड चालूच असतं त्यांच्या मागे, असं कर तसं कर. ऐक मुलं आजकालचे ऐकतच नाही, ते स्वतःच्याच मनाची करतात. एखादी गोष्ट सांगितली तरी ऐकणार नाही. तर तिच्या आता ऑलमोस्ट तयारी झालेली आहे आणि आता आयडी घालते, बूट घालते, सॉक्स घालून देते आणि तिला सोडून येते तिथपर्यंत. आणि आता फक्त माझी लादी पुसायची राहिली आहे. बाबूला तर आंघोळ घातलेली आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि काही चुकलं असेल तर ते पण कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.